Pachora शहराच्या मुख्य स्मशानभूमीत मूलभूत सुविधांचा अभाव असल्याचे धक्कादायक वास्तव ट्रेन लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून पुन्हा एकदा उघड झाले होते. दिनांक सतरा सप्टेंबर रोजीच्या रात्री साडेसात वाजता अंत्यविधीसाठी आलेल्या नातेवाईकांना अंधारातच अंत्यसंस्कार करावे लागले. वीज पुरवठा आणि लाईटची कोणतीही सोय नसल्याने चारचाकी गाडीचे हेडलाईट व मोबाईलची टॉर्च लावून मृतदेहावर अंत्यविधी पार पाडावा लागला. या प्रसंगामुळे नातेवाईकांसह नागरिकांना प्रचंड हाल सहन करावे लागले. दुःखाच्या प्रसंगी कुटुंबियांना अंधारातच अंत्यसंस्कार करावे लागणे ही नागरिकांसाठी अत्यंत वेदनादायक बाब ठरली. मेल्यानंतर निदान स्मशानभूमीत तरी चांगल्या सुविधा मिळतील का, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला होता. स्मशानभूमीत आवश्यक प्रकाश योजना आणि इतर मूलभूत सुविधा तातडीने उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत होती. ट्रेन लाईव्ह न्यूजने याबाबतची सत्य परिस्थितीची बातमी प्रकाशित केली असता Pachora नगर परिषदेच्या मुख्याधिकारी मंगेश देवरे यांनी तात्काळ त्याची दखल घेत आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता संबंधितांना सूचना करत बंद स्थितीतील प्रकाश योजना सुरू करून घेतली. यामुळे काही अंशी का होईना पाचोरेकरांना दिलासा मिळाला आहे. ट्रेन लाईव्ह न्यूजने अतिसंवेदनशील असलेल्या विषयात हात घातले, ते मार्गी देखील लावून घेतल्याने ट्रेन लाईव्ह न्यूजचे सर्वत्र कौतुक होत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.